बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी दिलेल्या आश्वासनानंतर मृतदेहावर तब्बल 15 तासानंतर अंत्यसंस्कार करण्यात आलेत. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती. याचे पडसाद संपूर्ण बीड जिल्ह्यात पाहायला मिळाले. या प्रकरणात केज पोलिसांनी 6 आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला असून 2 आरोपींना अटक केली आहे. परंतु यातील मुख्य आरोपीला अटक करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात होती. मनोज जरांगे पाटील यांच्या मध्यस्थीनंतर पोलिसांनी आश्वासन पूर्ण केलं. त्यानंतर तब्बल 15 तासानंतर देशमुख यांच्यावर त्यांच्या मूळ गावी रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी 6 जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून 2 आरोपींना अटक केली आहे. तर केज पोलीस ठाण्याचे API Patil यांचं निलंबन केलं असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अविनाश बारगळे यांनी दिली आहे. Tejwarta news network, Beed.
हे आता जे अपहरण करून खून करण्यात आला, ही जी घटना घडली, अपहरण करून खून करण्यात आला, ही जी घटना घडली, या घटनेवरून जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, 2 आरोपी अटक आहे. उरलेल्या आरोपींसाठी कसोशीने प्रयत्न चालू आहेत, ते लवकरच ताब्यात येतील. आणि संक्षिप्तपणे सांगायचं म्हटलं तर याला काही गावकऱ्यांनी, काही आमचे पोलीस अधिकारी PSI, एक PSI त्यांच्यावर काही आरोप केले होते. थोडंसं आम्ही थोडक्या कालावधीत चौकशी केली, त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं. इकडचे जे PI आहेत ते PIयांची इन्क्वायरी करून रिपोर्ट पाठवणार आहोत आणि बाकी जे CID चौकशी, स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर नेमणे या मागण्या मान्य केलेल्या आहेत. आणखी आणि जे घटनेत जे जे सामील आहे, आणखी काही आरोपी निष्पन्न होतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
साधारणतः किती झाले? बाकीच्या आरोपींना अटक करण्यासाठी किती पथकं वगैरे तैनात करण्यात आली आहेत?
दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. जे काही महत्त्वाचे आरोपी आहेत त्यांच्यासाठी 2 पथकं रवाना झालेली आहे. ती 2 पथकं स्पेशल क्राईम ब्रँचचे रवाना झालेली आहेत आणि बाकीचे स्थानिक पोलीस स्टेशनचे आणि धाराशिव जिल्ह्याचेही काही पोलिसांची आम्ही मदत घेत आहोत.
ठीक आहे, thank you. Thank you.